इचलकरंजीत थरारक पाठलाग करून पोलिसांनी स्विफ्ट चालकास घेतले ताब्यात. पोलिसांनी चित्तथरारक पाठलाग करत भरधाव वेगाने जाणाऱ्या स्विफ्ट चालकास सुमारे 3 किलोमीटर पाठलाग करत ताब्यात घेतले. तर घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी की सोमवार दिनांक 27 मे रोजी सायंकाळी 4:45च्या सुमारास एक स्विफ्ट गाडी वेगाने जात होती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील रोडवर एका दुचाकी स्वाराला धडक दिली. तर धडक दिल्यानंतर स्विफ्ट चालक न थांबता सुसाट वेगाने गाडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून आदर्श मंगल कार्यालय येथून समाजवादी प्रबोधिनी पुढील रस्त्यावरून भोनेमाळ येथील गल्लीतून गाडी घातली व स्विफ्ट गाडीचा वेग अत्यंत होता. त्यानंतर त्याने भोनेमाळमधील गणपती मंदिरपासून जवाहरनगर येथे गाडी घातली व तेथून बाफना दवाखान्याजवळून पुन्हा स्टेशन रोड गाडी आणली व तेथून स्टेशन रोडवरून पंचगंगा साखर फॅक्टरी येथील कमानीजवळून खंजिरे इंडस्ट्री इस्टेटकडे जाणाऱ्या रस्त्यावरून एका मोकळ्या जागेत गाडी घातली. तर पोलिसांनी त्याचा पाठलाग करत त्याला ताब्यात घेतले. स्विफ्ट गाडीचा अत्यंत वेग जास्त असल्याने व मागे पोलीस गाडी पाठलाग करत असल्याने नेमका काय प्रकार आहे हे लोकांना कळत नव्हते. इतकी सुसाट गाडी चालक मारत होता. तर भोनेमाळमधील गल्लीत लहान मुले खेळत असतात आणि इतकी सुसाट पळणारी स्विफ्ट गाडी व मागे असणारी पोलीस गाडी, त्यामुळे काही काळ नागरिकांच्या भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पाहत रहा N Marathi news.